श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. थोडासा आवाज कमी येत असेल तर आवाज वाढवून किंवा हेडफोननी ऐका आवाज, कारण बसलेला आहे माझा सर्दी तापामुळे, त्यामुळे थोडासा आवाजात एक दोन तीन दिवस प्रॉब्लेम येऊ शकतो. आता होळी पौर्णिमेचे भरपूर उपाय आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. होळी पौर्णिमेची पूर्ण सिरीज मी आज कम्युनिटीला टाकणार आहे की होळी पौर्णिमेचे एकूण आपले किती व्हिडिओ आहेत आणि अजून दोन दिवस येणार आहेत, तर ते नक्की बघावे, कारण होळी पौर्णिमा एकदा का येऊन गेली की पुढच्या वर्षीपर्यंत कुठल्याच पौर्णिमेला हे उपाय आपल्याला करता येणार नाहीये. फक्त आणि फक्त होळी पौर्णिमेलाच हे उपाय करता येणार आहेत, त्यामुळं तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. आता तुम्हाला प्रश्न जर असा पडत असेल की तर ते व्हिडिओ कसे बघायचे, तर आत्ता माझा व्हिडिओ बघताना खाली ब्ल्यू ड्रेसमधला माझा फोटो तुम्हाला दिसत आहे, त्या फोटोवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर वरती व्हिडिओज येईल, ओळीनं तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला मिळतील. अगदी जुने नवीन सगळे व्हिडिओ ओळीनं तुम्हाला पाहायला मिळतील. भरपूर महत्त्वपूर्ण माहिती, शास्त्रोक्त, वास्तुशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय उपाय, स्वामी सेवा आपल्या चॅनलवर सांगितल्या जातात. तर ज्यांना ज्यांना ते बघायचे आहेत त्यांनी त्यांनी ते व्हिडिओ नक्की बघा. त्याचप्रमाणे कम्प्युटरवर जन्मकुंडली ज्यांना काढून हवी आहे, अगदी व्यवस्थित अचूक माहिती, त्यांनी सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर आपला व्हॉट्सअप मेसेज करा. फक्त पत्रिका काढून दिली जाईल, पत्रिकेमधील प्रॉब्लेम वगैरे नाही, कारण तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. पत्रिका काढून मात्र तुम्हाला दिली जाईल. ज्यांच्या मुलांची अजून पत्रिकाच नाही आहे किंवा ज्यांच्याकडे पत्रिका चांगल्या ठिकाणून तुम्ही काढून आणली नसेल आणि जर तुम्हाला तसं काही पाहिजे असेल तर तुम्हाला पत्रिका काढून मिळेल तुम्हाला. तर चला, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा घेऊन आलेली आहे, तो म्हणजे उन्हाळा आलेला आहे. आता उन्हाळा आला म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आठवण होती आपल्याला लागणाऱ्या तहानेची. आपल्याला तहानेने इतका जीव व्याकुळ होतो की कुणी जर आपल्याला बाटली भरून गार पाणी दिले तर, आत्ता सुद्धा माझ्या शेजारी बाटली आहे आणि म्हणजे पाणी दिले तर आपल्याला इतकं बरं वाटतं की मी यांना किती दुवा देऊ आणि किती नको. तर सगळ्यात आधी उन्हाळ्याचा एक खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या गॅलरीमध्ये एका ह्याच्या भांड्यामध्ये पाणी आणि एका भांड्यामध्ये पक्ष्यांसाठी खायला ठेवाच ठेवा आणि पाणी तर आवर्जून ठेवा.
फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तरीही अगदी खोबऱ्याच्या वाट्या ज्या येतात ना त्याच्यामध्ये सुद्धा पाणी ठेवा. खूप आवडीने पक्षी प्यायला येतात आणि त्यांना आत्ता पाण्यासाठी खूप भटकावे लागते. तलाव, नद्या कोरडे पडलेले असतात, पावसाची वाट ते पक्षी बघत असतात आणि अशा वेळेस आपण त्यांना थोडेसे दाणे पाणी दिले तर आपल्याला त्यांचा दुवा लागतो. खरं तर हा उपाय नाही तर आपलं हे मानवी कार्य आहे, पण आता लोक विसरत चालली आहेत म्हणून हे उपाय म्हणून दिलं जातं आणि या उपायातून तुमचा फायदा देखील होतो. त्यामुळे सगळ्यात पहिला उपाय आहे की तुम्हाला पक्ष्यांसाठी दाणे पाणी दररोज ठेवायचे आहे. तुम्ही जर मोकळ्या मोठ्या आवारात राहत असाल तर एक सिमेंटचा हौद बांधून घ्या दाराच्या बाहेर आणि तिथे जे गाय, म्हशी, गाढवे असे जे कोणी प्राणी तुमच्या इथून फिरत असतील, कोणतेही भटके कुत्रे, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही पाण्याची सोय करा. बघा तुम्हाला किती आत्मशांती मिळते. आता प्रत्येक उपायातून असं नाही की तुम्हाला लाखो रुपये मिळतील, काही गोष्टी आपल्याला आत्मसमाधानासाठी सुद्धा करायच्या असतात. तर आपलं कर्तव्य बनतं की आपण मुक्या जनावरांसाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजाचं देणं म्हणून हे आपल्याला काम करायचं आहे. त्याचप्रमाणे छोट्या छोट्या बॉटल, बिसलरीच्या धागाच्या गार बॉटल घ्यायच्या आणि तुम्हाला जेव्हा जमेल दुपारच्या वेळेत, शनिवारच्या वगैरे, शनिवारचा खास करून हा उपाय करा. जे रस्त्याच्या कडेला बसलेले असतात, ज्यांना पाणी मिळत नाहीये, पाणपोई वगैरे असती पण त्यातूनही ज्यांच्यापर्यंत पाणी पोहोचत नाहीये, भाजीवाले असू देत, कोणीही असू देत, त्यांना गार पाण्याच्या बॉटल वाटा आणि मग बघा तुम्हाला किती समाधान होतं ते. आता हे झाले दोन तीन उन्हाळ्यासाठीचे उपाय. आता वळूया मेन व्हिडिओकडे. माठ. आता आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये गरिबांचा फ्रीज मानला जातो माठ. आपल्याकडे होते का हो पूर्वी फ्रीज? नव्हते. आत्ता फ्रीज यायला लागलेत घरोघरी, अगदी घरोघरी. झोपडीत बघितलं तरी आजकाल फ्रीज आहे. मात्र आपल्या पूर्वीच्या काळात काय असायचं तर माठ, रांजण. आजही माझ्या आईच्या घरामध्ये हंड्याला कापड लावून पाणी गार केलं जातं. फ्रीज आहे मात्र फ्रीजमधलं पाणी बिलकुलही पिलं जात नाही. तर माठातलंही नाही तर त्यांच्याकडे हंड्याला एक गार कापड गुंडाळलं जातं आणि त्यांना दिवसभर त्याच्यावर पाणी मारायचं आणि सुंदर असा पाण्याचा आस्वाद घ्यायचा. आता मीच बघा एक तीन चार दिवसापूर्वी फ्रीजमधलं अगदी इतकं गा गा काय म्हणतात गरम होत होतं म्हणून घटाघटा गार पाणी पिले. आईस्क्रीम अत्यंत आवडतं, आईस्क्रीम खाल्लं आणि झालं मला सर्दीनं पॅक केलं. कालच ठरवलं की काल काही करून माठ घेऊन यायचा. जेव्हा दवाखान्यात गेले होते तेव्हा येताना एक माठ घेऊन आले आणि माठ घेता घेताच विचार केला की उद्या त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा, की नुसता माठ आणला झालं आपलं काम झालं असं नसतं, तर माठामागचं शास्त्र काय आहे, भविष्य पुराण काय सांगतं, शास्त्र काय सांगतं ह्याची तुम्हालाही माहिती द्यावी. मला वाटतं गेल्या वर्षी पण मी हा व्हिडिओ केलेला आहे, पण आता नवीन लोक जोडलेले आहेत त्यांना उपाय माहिती नाहीयेत किंवा काय करायचं माठ आणल्यावर हे माहिती नाहीये. तर माठामध्ये माता लक्ष्मी आणि पितृंचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे माठाला आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे भरपूर अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुम्हाला मी एक <clears throat> पूर्वी उपाय दिला होता, तो आत्ता रिपीट करते नव्या लोकांसाठी, की अगदी एवढासा मटका म्हणजे बोळकं मिळतं बघा, तो ते बोळकं शुक्रवारी घरी आणायचं किंवा कोणत्याही वारी आणा, शनिवार सोडून, आणि त्यामध्ये कच्चं दूध भरून रेफ्रिजरेटरच्या फ्रीजरमध्ये ते ठेवून द्यायचं. त्याच्याकडे पुन्हा वर्षभर नाही पाहिलं तरी चालेल, त्याचा दगड होऊ दे, बर्फ होऊ दे, काहीही होऊ दे. याच्यामुळे तुमच्या घरातली धनसंपत्ती खूप छान प्रकारे बॅलन्स राहते, वाढते पण आणि बॅलन्स पण राहते. आता वळूया माठाकडे. तर माठ आणताना विशेष काळजी घ्या की तो काळ्या रंगाचा असावा. लाल माठ आणू नये, त्यात पाणी गारही होत नाही. आणि शास्त्रीय शास्त्र शुद्ध पद्धतीने सांगायचं झालं तर काळा मटका घरामध्ये असावा. काळा मटका तुम्ही जेव्हा आणाल तेव्हा तो भाजक्या मातीचा असावा, त्याला पॉलिश, त्याच्यावर डिझाईन असतात असे माठ बिलकुलही आणू नये. नळाचा माठ स्वच्छतेसाठी आणू शकता. आता मी स्वतः काल आणलेला आहे, त्याला कॉक आहे, म्हणजे जेणेकरून सतत तो माठ उघडा, त्याच्यात भांडं बुडवा असं काही नको. त्यासाठी नळाचा माठ आणलेला चांगला, किंवा म्हणजे घोंगाळं मिळतं पाणी भरण्यासाठी ते ठेवावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये संसर्ग होणार नाही. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये जरी आरो असेल, काही असेल, तरी कायमस्वरूपी एक माठ किंवा एक काय म्हणतो त्याला हंडा, कळशी हे कायम भरलेलं असावं. ज्या घरामध्ये हंडा, कळशी, माठ कायमस्वरूपी भरलेलं असतं तिथे धनधान्याची कमतरता भासत नाही, पितृदोष निर्माण होत नाही. आणि ज्या घरामध्ये भांडं घातलं की त्यात आपटलं असं ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये पितृदोष तर लागतो, लक्ष्मी तर नाराज होते, त्याशिवाय घरामध्ये भांडणे होतात. म्हणून तुम्ही कायम जे कुठला हंडा असेल, काय माठ असेल, तो पूर्ण भरलेला किंवा किमान अर्धा तरी असेल ह्याच्याकडे लक्ष तुम्हाला द्यायचं आहे. आता माठ आणला तो कोणत्या दिशेला ठेवायचा ह्याच्यात सुद्धा शास्त्रीय मान्यता आहे. तर माठ आपल्याला उत्तर पूर्व दिशेमध्ये म्हणजे ईशान्य कोण्यामध्ये, उत्तर पूर्व दिशेमध्ये म्हणजे ईशान्य कोण्यामध्ये माठ ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे जागा असेल तर जरूर तसा ठेवा. माठ ठेवताना त्याच्या खाली एक तिवई अवश्य ठेवा, जेणेकरून ते जे पाणी गळतं ते पाणी त्यामध्ये भांडं ठेवून साचतं आणि तेच पाणी पक्ष्यांना प्यायला द्या, त्यांनाही गारवा मिळेल, किंवा झाडांना घाला, ते पाणी वाया घालवू नका. माठ जेव्हा तुम्ही घरी आणता तेव्हा त्याला स्वच्छ धुवा आणि दोन दिवस पाणी भरून ठेवा. वेस्टेज पाणी ज्याला आपण म्हणतो ते पाणी पण झाडांना घाला. तिसऱ्या दिवशी माठ वापरायला काढा, जेणेकरून त्या माठाचा जे मातीचा वास असतो तो निघून जातो.
आता जेव्हा तुम्ही माठ वापरणार आहात तेव्हा त्याला देवघरासमोर एका पाटावर ठेवा, त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढा, स्वस्तिकामध्ये चार चिन्ह म्हणजे ठिपके काढा, कडेला दोन रेषा काढा, माठाची पूजा करा. मोकळ्या माठाची पूजा करायची नाही, तर माठ भरून त्याची पूजा करायची आणि मग तो उचलून जागेवर ठेवा. त्यानंतर तिथे दररोज जमलं तर दररोज, म्हणजे हा माठ आता आपल्याकडे कायमस्वरूपी राहणार आहे किंवा हंडा कळशी राहणार आहे, त्याच्या पुढे जर तुम्हाला दररोज जमलं तर दररोज संध्याकाळच्या वेळेत तुपाचा दिवा लावा. तुम्हाला अगदी लांब लांब जाऊन जरी कुठल्या पितृशांती करायला सांगितल्या असतील तर तुमच्या पत्रिकेतले ते दोष समूळ नष्ट होतील. इतका पितृदोषाचा आणि माठाचा संबंध आहे हे तुम्हाला अगदी मी आज क्लिअर सांगते की तुम्ही माठासमोर जर रोज भरलेल्या माठासमोर दिवा लावलात तर तुमचे सगळे पितृदोष निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये शांतता नांदेल. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमचा माठ रिकामा झाला आहे असं तुम्हाला जाणवेल त्या दिवशी तुमच्या घरात थोडी तरी तक्रार होणार. म्हणून माठ किंवा हंडा कळशी मोकळं ठेवू नये. माठ किंवा हंडा कळशी घासलंय म्हणून रात्रीचं पालथं घालू नये, उघडं ठेवावं, म्हणजे सरळ ठेवून त्याच्यावर झाकण ठेवा की त्यामध्ये काही शिरू नये. तुमच्याकडे सकाळी वगैरे पाणी येत असेल तर, आरो असेल, काहीही असेल तरी घरात माठ किंवा हंडा हा भरलेलाच असावा. डायरेक्ट आरो खालनं पाणी घेणे, आरोचे पाणी पिणे, आरो खाली बाटल्या भरणे हे प्रकार करू नका. बाटल्या भरू शकता पण हंडा कळशी एक साथ प्रत्येक घरात भरलेला असावा. पूर्वीच्या बायका चवट ठेवायच्या, एक मोठा हंडा, त्याच्यावर कळशी, त्याच्यावर कळशी असे उतरण ठेवायच्या बघा, आणि किती छान वाटायचं. त्यांच्या घरामध्ये किचन एक सारवलेलं असायचं आणि शेगडीच्या थोड्याशा दूर अंतरावर अशा हंडे कळशी भरलेल्या असायच्या. मी तर आजपर्यंत रांजणातलं पाणी एकदाच पिले. जेव्हा रहिमतपूरमध्ये लहान असताना गेले होते तेव्हा त्यांनी तो जमिनीत रांजण पुरला होता. काय पाणी लागत होतं त्यातलं, म्हणजे त्यातलं पाणी किती पिऊ आणि किती नको होत होतं. आता रांजण खूप कमी झालेत, कारण आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, बंगल्यामध्ये राहतो, घरामध्ये राहतो. आता तेवढी जागा नाहीये, तेवढी स्वच्छता घेतली जात नाही. पण आपण किमान माठ आणून त्याची अशा पद्धतीने पूजा करून छानपैकी त्याला व्यवस्थित योग्य दिशेमध्ये ठेवून त्याच्या पुढे तुपाचा दिवा लावून तुम्ही आपल्या पितृशांतीसाठी हे उपाय करू शकता, लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. माठामध्ये वाळा घाला, वाळ्याने सुद्धा सुंदर असा सुगंध येतो. त्याचप्रमाणे माठ खरं सांगते की कधीही टाकून देऊ नका. घरामध्ये माठ फुटणार नाही याची शक्यता म्हणजे काळजी घ्या. माठ कधीही असा कचऱ्यात जुना झालाय म्हणून भंगारात टाकू नका. तर ते शेतात वगैरे टाका, त्याची आपोआप माती होऊन जाईल. पण असा कचऱ्यात, घट्टागाडीत असा माठ कधीही टाकू नका. तर माठासंदर्भातली विशेष माहिती किती लोक बघतील माहित नाही, अगदी हजार दोन हजार जणांनी जरी बघितला आणि त्यातल्या शंभर जणांनी जरी ऐकलं तरी माझं व्हिडिओचं जे कष्ट होते ते मार्गी लागले असं मी म्हणेन. तर नक्की लक्षात घ्या या गोष्टी. थोडी हळूवार बोलतेय व्हिडिओमध्ये, कारण तब्येत ठीक नाही आहे, थोडंसं समजून घ्या. फास्ट बोलणं आता होत नाही आहे मला, नाही तर माझा हाच व्हिडिओ पाच ते सात मिनिटामध्ये झाला असता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.